धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील सह जिल्हा निबंधक तथा मुद्रांक निबंध जिल्हाधिकारी कार्यालय धुळे येथील कार्यालयात आज अभय योजना दोन हजार तेवीसचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण यांच्या हस्ते सदर योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार पर्यंत आणि दोन हजार एक ते दोन हजार वीस पर्यंत जे दस्त निष्पादित केले आहेत परंतु रजिस्टर केलेले नाहीत, अशा दस्तांना मुद्रांक शुल्कमध्ये महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात सवलत दिली असून दंडामध्ये देखील मोठ्या प्रमाणात सवलत दिली आहे. तर साधारणतः वसुली कालावधी हा एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पहिला टप्पा असून दुसरा टप्पा हा एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस असा असून या कालावधीत सर्व नागरिकांना सदर दंड भरून सह जिल्हा निबंधक कार्यालय धुळे यांच्याकडे या ठिकाणी दंड भरावा, ज्यात प्रामुख्याने मुद्रांक शुल्क नॉमिनल दहा रुपये पेक्षा जास्त असलेल्या शुल्क हजर करावे. अभय योजना कक्षाच्या धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील जिल्हा सह निबंधक तथा मुद्रांक निबंध जिल्हाधिकारी कार्यालय धुळे या ठिकाणी करण्यात आला असून याचा लाभ सर्व नागरिक जनतेने घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधू भगिनी, शासनाने एकोणतीस नोव्हेंबर रोजी जो एक शासन निर्णय जाहीर केला त्यानुसार मुद्रांक शुल्कातून भरघोस अशी माफी देणारी अभय योजना दोन हजार तेवीस शासनाने जाहीर केलेली आहे. ह्या योजनेमध्ये आपण साधारणतः कालावधीचे पण दोन टप्पे केलेले आहेत आणि वसुलीच्या कालावधीचे देखील दोन टप्पे केलेले आहेत. तर पहिला टप्पा एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार असा आहे, दुसरा दोन हजार एक पासून दोन हजार वीस पर्यंतच्या निष्पादित आणि नोंदणीसाठी दाखल केलेले आणि न केलेले अशा दोन्ही प्रकारच्या दस्तऐवजांवरती शासनाने दोन टप्प्यांमध्ये माफी या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
पाच अर्ज नवीन अर्ज पण झाले आता चालू झाले. प्रसिद्धी देणार आहे.
आणि ह्या माफीचे माफीच्या दंडाच्या आणि मुद्रांक शुल्काच्या सवलतीचे सुद्धा पुन्हा दोन टप्पे शासनाने केलेले आहेत, ज्याच्यामध्ये
ते टेंडन्सी सर्व निघून जाईल, टेंडन्सी.
एक डिसेंबर पासून तर एकतीस जानेवारी पर्यंतचा पहिला टप्पा आहे, एक डिसेंबर तेवीस ते एकतीस जानेवारी चोवीस आणि दुसरा एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च चोवीस अशा दोन टप्प्यांमध्ये ही वसुली केली जाणार असून यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना त्यांना जे काही मुद्रांक शुल्काचा जो भुर्दंड सोसावा लागणार होता त्यातून बरीच अशी रिलीफ या माफी योजनेमुळे, अभय योजनेमुळे मिळणार आहे.
पाच आले ना.
तर मी धुळेकर नागरिकांना, धुळे जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या योजनेमध्ये शासनाद्वारे असं आवाहन केलं जातं की तरी नागरिकांनी या योजनेचा पुरेपूर फायदा घेऊन आपल्याकडचे जे काही दस्त असतील, जे नोंदणीसाठी दाखल केलेले, न केलेले हे सर्व प्रकारचे दस्त जे आहेत हे यथोचित मुद्रांकित करून घ्यावेत आणि शासनाच्या या योजनेला सहकार्य करावं असं शासनातर्फे आणि मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे मी आवाहन करते आणि माझे दोन शब्द.
महाराष्ट्र शासनाने अभय दोन हजार आपलं अभय योजना दोन हजार तेवीस घोषित केलेली आहे आणि आपल्या सहजिल्हा निबंधक कार्यालय धुळे या कार्यालयामध्ये अप्पर या धुळे जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी श्री केकान साहेब यांच्या हस्ते आज आम्ही त्याचा शुभारंभ केला आहे. अभय योजना दोन हजार तेवीस अभय योजना दोन हजार तेवीस म्हणजे स सन दोन हजार एक्क्याऐंशी ते दोन हजार दोन हजारपर्यंत आणि दोन हजार एक ते दोन हजार वीसपर्यंत जे असे दस्त निष्पादित केलेले आहे परंतु रजिस्टर केलेले नाही, अशा दस्ताला मुद्रांक शुल्कामध्ये महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात सवलत दिलेली आहे. दंडामध्ये पण मोठ्या प्रमाणात सवलत दिलेली आहे. साधारण वसुलीचा कालावधी जो आहे एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि दुसरा जो टप्पा आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस अशा कालावधीमध्ये सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे की सहजिल्हा निबंधक कार्यालय धुळे येथे आपले द जे पण मुद्रांक शुल्क नॉमिनल दहा रुपयेपेक्षा जास्त असे लावलेले मुद्रांक शुल्क या कार्यालयात हजर करावे. या कार्यालयामध्ये आमचा स्टाफ बसलेला आहे. वसुली आपला अभय योजना कक्ष आम्ही इथे स्थापन केलेला आहे. आजपासून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि काही मुद्रांक शुल्क वसुलीसाठी आणि दंड मा माफीसाठी शासन मोठ्या बरोबर हातभार लावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि सर्वांनी अभय योजना लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती.
तर मुद्रांक शुल्क वसुलीसाठी व दंड माफीसाठी शासनास हातभार लावावा असे आवाहन या शुभारंभ प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांनी केले आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, मुद्रांक जिल्हाधिकारी राजेंद्र गायकवाड, प्रशासकीय अधिकारी श्रीमती एस पी पाटील, अभय योजना अध्यक्ष R M Donde, Shrimati P S Sharma, D B Salunke, Y R Khairnar, G S Baisane यांसह जिल्हाधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.